आज मोठं परमभाग्य आहे, आपल्या भारतीय संस्कृतीमधला प्रेमाचं प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सण उद्या आहे आणि त्याच्या या अखंड ज्ञानदानाची किंवा या सोहळ्याची सांगता होते आहे. इथं संप्रदायातील अनेक ऋषितुल्य व्यक्तिमत्व माझ्या समोर आहे, पुन्हा एकदा नाम उल्लेख करणार नाही. आणि मुक्ताबाई, जनाबाई, सखूबाई यांचा परमार्थातला जेवढा अधिकार होता त्या अधिकारां एवढ्याच माझ्या काही माता भगिनी समोर बसलेल्या आहेत. सर्वांच्या चरणी ही शब्द सुमने कृतज्ञतापूर्वक समर्पित करतो. दोनही पखावज वादक, टाळकरी मंडळी आणि उपस्थित तुम्ही सर्व जनता जनार्दन मायबाप, आपल्या सर्वांच्या चरणी ही शब्द सुमने कृतज्ञतापूर्वक समर्पित करून वाणीला पूर्णविराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय.